नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्थगिती. पात्र घोषित केलेल्या कायम विनाअनुदानित शाळांना 20% अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा संबंधित बैठकीत पाठिंबा. केंद्र सरकारच्या 2 वर्षातल्या सक्षम आर्थिक धोरणांमुळे अमेरिकेतले गुंतवणूकदार भारतीय अर्थव्यवस्थेबाबत आशादायी, सेबीचे अध्यक्ष UK Sinha. भाज्यांचे भाव वाढल्यामुळे अन्नधान्यावर आधारित घाऊक चलन फुगवट्याच्या दरात वाढ. चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची गाठ दक्षिण कोरियाशी. नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन लांबणीवर, 18 जूननंतर पाऊस राज्यात दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि मोसमी पावसाची अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी पेरण्या करू नये, केंद्रीय कृषी हवामान विभागाचा सल्ला. आणि आता सविस्तर वृत्त. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज स्थगिती दिली. महाबीजनं बियाणांच्या दरात वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरला होता. दरवाढीविरोधात शेतकऱ्यांनी आंदोलनही केलं होतं. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी याबाबत गंभीर दखल घेऊन तातडीनं दरवाढीच्या स्थगितीचे आदेश दिले. पात्र घोषित केलेल्या राज्यातल्या कायम विना अनुदानित शाळांना 20% अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळानं आज तत्वतः मान्यता दिली. स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित अपंगांच्या कर्मशाळेतील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीवेतन आणि उपदान योजना लागू करण्याचा निर्णयही आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या नगरपरिषदा तसंच नगरपंचायती या नागरी स्थानिक संस्थांमधल्या पदांच्या आकृतीबंधालाही मान्यता देण्यात आली. त्याचप्रमाणे शासनाच्या विमानाच्या पुनर्वापराच्या प्रस्तावाच्या मान्यतेसह महाराष्ट्र जलसंपत्ती नियम प्राधिकरण अधिनियमात सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज दिली. अरुण जेटली यांच्या उपस्थितीत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकासंदर्भात 2 दिवसीय बैठकीला आजपासून कोलकाता इथं सुरुवात झाली. या बैठकीत आज झालेल्या चर्चेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. या विधेयकावर या बैठकीत प्रत्येक राज्याचं मत नोंदवण्यात आलं असून हे विधेयक लवकरच मंजूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर विविध करांच्या ऐवजी देशभरात एकसमान विक्री कर लागू व्हायला मदत होणार आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर पुढच्या वर्षी एप्रिल महिन्यात हा कायदा लागू होऊ शकतो, असं जेटली यांनी यावेळी सांगितलं. या विधेयकासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारप्राप्त समितीच्या या बैठकीला बहुतांश राज्यांचे वित्तमंत्री उपस्थित आहेत. या समितीचे अध्यक्ष असलेले तसंच पश्चिम बंगालचे वित्तमंत्री अमित मित्रा या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत. आफ्रिकेतल्या घाना, आयव्हरी कोस्ट आणि नामिबिया या तीन देशांच्या दौऱ्यावर असलेले राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज आयव्हरी कोस्टच्या आबिदजानला पोहोचणार आहेत. ते तिथं राष्ट्रपती अलालेन आउतत्रा यांची भेट घेणार आहेत. आबिदजान हे आयव्हरी कोस्ट गणराज्याचं सर्वात मोठं शहर आहे. यावेळी अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होतील. राष्ट्रपतींना पश्चिम आफ्रिकेकडील देशांच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल. राष्ट्रपती काल घाना इथं होते. त्यांनी घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन हमानी यांची भेट घेतली. भारत आणि घाना यांच्यातले संबंध अधिक वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं एक संयुक्त आयोग स्थापन करण्याच्या निर्णयावर काल सहमती झाली. याशिवाय भारत आणि घाना या दोन राष्ट्रांमध्ये तीन महत्त्वपूर्ण करारही झाले. सरकारच्या मोठ्या आणि महत्वाकांक्षी कार्यक्रमांमध्ये घानातल्या भारतीयांनी सक्रिय योगदान द्यावं असं आवाहन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. घानाची राजधानी अक्रा इथं आयोजित एका कार्यक्रमात भारतीय समुदायाला संबोधित करताना ते बोलत होते. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं गेल्या 2 वर्षात राबवलेल्या सक्षम आर्थिक धोरणांमुळे अमेरिकेतले गुंतवणूकदार भारतीय अर्थव्यवस्थेबाबत आशादायी आहेत, असं सेबीचे अध्यक्ष UK Sinha यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित the gateway of India dialogue या कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशात होत असलेले धोरणात्मक बदल, नियामक विकास या पार्श्वभूमीवर अमेरिकेतले गुंतवणूकदार भारतात गुंतवणुकीसाठी उत्सुक असल्याचं चित्र आहे. याची प्रचिती नुकत्याच केलेल्या अमेरिकेच्या दौऱ्यात आल्याचं सिन्हा यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत गेल्या 2 वर्षात भारताच्या धोरणांमध्ये अधिक सकारात्मकता आणि स्पष्टता आल्याचं अमेरिकी गुंतवणूकदारांचं म्हणणं आहे, असं सिन्हा यांनी या कार्यक्रमात सांगितलं. घाऊक चलनफुगवट्याच्या दरात मे महिन्यात वाढ झाली असून तो 0.79% इतका नोंदवण्यात आला. भाज्यांचे भाव वाढल्यामुळे चलनफुगवट्याचा दर वाढला. एप्रिल महिन्यात हा दर 0.34% होता, तर मार्चमध्ये उणे 0.45% नोंदवण्यात आला. गेल्या वर्षीच्या मे महिन्यातही घाऊक चलनफुगवट्याचा दर उणेच होता. अन्नधान्यावर आधारित चलनफुगवट्याच्या दरातही वाढ झाली असून मे महिन्यात हा दर 7.88% इतका नोंदवण्यात आला. एप्रिल महिन्यात अन्नधान्यावर आधारित चलनफुगवट्याचा दर 4.23% होता.
संसदीय सचिवाचं पद लाभाच्या पदापासून वेगळं ठेवण्याबाबतचं विधेयक दिल्ली सरकारनं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडे पाठवलं होतं. मात्र हे विधेयक राष्ट्रपतींनी फेटाळलं आहे. त्यामुळे दिल्ली सरकारच्या 21 आमदारांच्या विधानसभा सदस्यत्वाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. गेल्या वर्षी दिल्ली सरकारनं 21 आमदारांची संसदीय सचिव म्हणून नियुक्ती केली होती. यात कोणतेही वेतन भत्ते देण्याची मनाई होती. यासंबंधीचं दिल्ली विधानसभा सदस्य कायदा 1997 मध्ये सुधारणा करणारं विधेयक दिल्ली विधानसभेनं गेल्या वर्षी पारित केलं आणि त्यानंतर ते दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग यांच्याकडे पाठवण्यात आलं. त्यांनी ते राष्ट्रपतींकडे पाठवलं. राष्ट्रपतींनी हे विधेयक फेटाळण्याचा निर्णय दिला. दरम्यान भाजप तसंच काँग्रेसनं या सर्व घडामोडींबाबत दिल्ली सरकारवर टीका केली आहे. आधी कायद्यात बदल करून नंतर ते घटना दुरुस्तीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवणं योग्य नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. डाळींचे दर नियंत्रणात राखण्यासाठी डाळी आयात करण्याच्या दृष्टीनं इतर देशांशी करार करण्याचा केंद्र सरकारचा विचार असल्याचं केंद्रीय ग्राहक संरक्षण, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान यांनी म्हटलं आहे. यासाठी केंद्र सरकारचं एक पथक म्यानमार आणि इतर देशात दौरा करून डाळींच्या आयातीसंबंधी चाचपणी करून निर्णय घेईल, असं पासवान यांनी सांगितलं. मागणी आणि पुरवठा यामधली तफावत कमी करून डाळींच्या किमती स्थिर राहण्यासाठी सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत, असं ते म्हणाले. यावर्षी देशात 170 लाख टन इतकं डाळीचं उत्पादन झालं असून दरवर्षी डाळीच्या देशांतर्गत मागणीत अंदाजे 10 लाख टन इतकी वाढ होते. त्यानुसार देशात यावर्षी 246 लाख टन डाळीची आवश्यकता भासेल, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं ही तफावत भरून काढण्यासाठी डाळीचा 1,13,000 टन इतका अतिरिक्त साठा केला आहे. तसंच राज्य सरकारांनाही डाळीच्या खरेदीचे आदेश दिले आहेत, असं पासवान यांनी सांगितलं. याशिवाय साठेबाजांवर कारवाईसारख्या उपाययोजनांमुळेही डाळींचे भाव हळूहळू कमी होत असल्याचंही ते म्हणाले. हजारो कोटी रुपयांच्या तांदूळ निर्यात घोटाळ्याचा तपास आता सक्त वसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभाग करणार आहेत. वर्ष 2014-15 मध्ये 2 लाख मेट्रिक टनहून अधिक उच्च दर्जाचा बासमती तांदूळ भारतानं इराणला निर्यात करण्यासाठी पाठवला होता. मात्र तो इराणमध्ये न पोहोचता सागरी मार्गे बेकायदेशीरपणे दुबईत उतरवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यासाठी इराणमधून भारतीय निर्यातदारांना भारतीय चलनातच पैसेही चुकते केले गेले होते. या तांदूळाच्या दुबईतल्या वापराबाबत काही समजू शकलं नसून वस्तूच्या माध्यमातून बेकायदेशीर कारवायांसाठी निधी जमवण्याचा हा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दहशतवादी कारवायांसाठी हा निधी जमवला गेल्याची शक्यता नाकारता येत नाही, असं सूत्रांनी म्हटलं आहे. तांदूळ घोटाळ्यात पंजाब हरियाणातल्या किमान 25 मोठ्या निर्यातदारांचा सहभाग असण्याची शक्यता असून गुजरातमधल्या कांडला बंदरातून हा तांदूळ निर्यात केल्याचा दावा सूत्रांनी केला असल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे.
देशाच्या कांद्याच्या निर्यातीत 2015-16 या वर्षाच्या पहिल्या 11 महिन्यांमध्ये 33% वाढ झाली असून कांद्याची निर्यात 2362 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. गेल्या वर्षी ही निर्यात 1771 कोटी होती. राष्ट्रीय बागायती संशोधन आणि विकास प्रतिष्ठाननं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार या कालावधीत एकूण 9,80,566 टन कांद्याची निर्यात झाली आहे. अवकाळी पावसाचा फटका बसल्यानं गेल्या वर्षी देशभरात कांद्याच्या उत्पादनात मोठी घट झाली होती. त्यामुळे कांद्याच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं कांद्याच्या किमान निर्यात मूल्यात गेल्या वर्षी जून आणि ऑगस्टमध्ये दोनदा वाढ केली होती. मात्र कांद्याचे भाव पुन्हा कोसळल्यानं डिसेंबर 2015मध्ये सरकारनं कांद्याचं किमान निर्यात मूल्य काढून टाकलं होतं. विदर्भातला एकही शेतकरी पीक कर्ज, पीक कर्जाचं पुनर्गठन यांच्या लाभापासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांनी दिली आहे. दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर इथं या संबंधित झालेल्या बैठकीत त्यांनी हे आश्वासन दिलं. राज्यात गेल्या 3 ते 4 वर्षांपासून सातत्यानं पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे दुष्काळ आणि टंचाई परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर मात करण्यासाठी तसंच शेतकरी आपल्या पायावर कसा उभा राहील यासाठी शासनानं राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक कर्जाच्या माध्यमातून पीक कर्जाचं पुनर्गठन सुरू केलं आहे, असंही ते म्हणाले. बँकांनी शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं असून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी जी कागदपत्रं लागतात त्याची यादी बँकेच्या दर्शनी भागात लावावी आणि शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी हेलपाटे मारावे लागू नयेत याची काळजीही बँक अधिकाऱ्यांनी घ्यावी, अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. सुप्रसिद्ध नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांचा आज 100वा स्मृतिदिन. त्यांनी लिहिलेली दुर्गा, मृच्छकटिक, विक्रमोर्वशीय, झुंजारराव, शापसंभ्रम, संगीत शारदा आणि संशय कल्लोळ या नाटकांना मराठीत मानाचं स्थान आहे. गोविंद बल्लाळ देवल यांचा जन्म कोकणातला, मात्र त्यांचं शिक्षण बेळगाव इथं झालं आणि तिथेच प्रख्यात नाटककार आणि अभिनेता बळवंत पांडुरंग किर्लोस्कर यांच्या संपर्कात ते आले. किर्लोस्करांचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देवल यांनी काम केलं. मात्र 1855 साली किर्लोस्कर यांच्या निधनानंतर देवल यांनी त्यांच्या संस्थेत दिग्दर्शक म्हणून काम सुरू केलं. पुण्यात आर्योद्धारक नाटक मंडळी नावाची स्थापना देवल यांनी केली. त्यानंतर उत्तम नट म्हणून ते प्रसिद्ध झाले. देवलांनी एकूण संगीत आणि गद्य मिळून 7 नाटकं लिहिली. त्यांनी लिहिलेल्या नाटकांमधून तत्कालीन सामाजिक स्थिती आणि समाजात क्रांती करण्याचा संदेश दिला गेला. त्यामुळे बराच काळ मराठी मनावर त्यांच्या नाटकांचा पगडा असल्याचं दिसून येतं. किनाऱ्यावरच्या क्षारयुक्त आणि खारयुक्त जमिनीच्या समस्या, त्यावरचे उपाय, भविष्यातली संशोधन नीती याची सविस्तर माहिती देण्यासाठी पनवेल इथल्या खार जमीन संशोधन केंद्राच्या वतीनं काल परिसंवाद आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. खार जमीन शास्त्रज्ञ आणि शेती तज्ज्ञांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
शेतकऱ्यांना त्यांच्या खार शेतजमिनीतून अधिकाधिक उत्पादन कसं घेता येईल, मत्स्यपालन, शेततळं कसं करावं, खारं पाणी शेतजमिनीमध्ये शिरू नये यादृष्टीनं शेतातला बांध कसा बांधावा अशा अनेक विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. समुद्राचं पाणी शेतजमिनीत शिरल्यानं कोकणातली सुपीक जमीन ही क्षारयुक्त झाली आहे. त्यामुळे शेतात बांधण्यात येणारे बांध हे सिमेंटचे भक्कम करायला हवेत आणि शेतात शिरणाऱ्या समुद्राच्या खाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी शेतामध्ये ग्रेनेड व्यवस्थेसाठी पर्यायी व्यवस्था करायला हवी, तरच सुपीक शेतजमिनीचं खार जमिनी होण्यापासून संरक्षण होईल, असा सल्ला दापोलीच्या डॉ. बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. SB. Kadrekar यांनी दिला. हरियाणा केंद्रीय मृदा लवणता अनुसंधान संस्था, Indian Society of Coastal Agricultural Research आणि डॉ. बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक वर्षी 14 जून हा दिवस जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो. कार्ल लँडस्टेनर या संशोधकानं विविध रक्तगटांचा शोध लावला. त्याच्या जन्मदिवसाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करतात. या महान संशोधनाबद्दल त्यांना नोबेल पारितोषिकानं गौरवण्यात आलं होतं. सुरक्षित रक्तदानाबाबत जनजागृती व्हावी यासाठी 2004 सालापासून हा दिवस साजरा केला जातो. ॲनेमियाग्रस्त बालक, महिला, अपघातग्रस्त व्यक्ती, कॅन्सर रुग्ण, थॅलेसेमिया रुग्ण अशा अनेक आजारात रुग्णाला बाहेरून रक्ताची आवश्यकता असते. अशावेळी रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान केलं तर रुग्णांना मदत होतेच, प्रसंगी प्राणही वाचतात. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करण्याची आवश्यकता आहे. आजच्या दिवसाच्या निमित्तानं जनजागृती कार्यक्रम तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. रक्तदान दिनानिमित्त सोलापूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शिवाजी महाराज रुग्णालयात आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जनजागृतीसाठी पोस्टर प्रदर्शन, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तसंच अनेक वेळा रक्तदान करणाऱ्या ऐच्छिक रक्तदात्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आपल्या रक्तदानानं एका व्यक्तीचे प्राण वाचू शकतात याची जाणीव ठेवून प्रत्येकानं रक्तदान करावं असं आवाहन शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. राजाराम पोवार यांनी यावेळी केलं. सोनोग्राफी तज्ज्ञांवर विनाकारण कारवाई होत असल्याच्या निषेधार्थ राज्यातल्या 9000 सोनोग्राफी केंद्रांसह पुण्यातल्या रेडिओलॉजिस्टनी आजपासून बेमुदत संप पुकारला आहे. इंडियन रेडिओलॉजिस्ट असोसिएशनच्या आज पुण्यात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सोनोग्राफीतर्फे लिंगनिदान केलं जात असल्याचा आरोप करून पालिकेच्या आरोग्य विभागानं पुण्यातल्या डॉ. आशुतोष जपे यांच्याविरुद्ध केलेली कारवाई चुकीची असल्याचं असोसिएशननं म्हटलं आहे. गर्भलिंग निदान आणि प्रसूतीपूर्व कायद्याचा रेडिओलॉजिस्टना त्रास होत असल्यानं या कायद्यात दुरुस्ती करावी, काही तरतुदी वगळाव्यात अशी संघटनेची मागणी आहे. या संपात पुणे जिल्ह्यातील 448 केंद्र सहभागी झाली असून जोपर्यंत सरकार मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत बंद सुरू ठेवण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे.
आचार्य अत्रे यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल पुण्यात सासवड इथं आचार्य अत्रे पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान आणि सासवडच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. साहित्यिक भास्कर चंदनशिवे यांना साहित्य पुरस्कार, पत्रकार प्रवीण बर्दापूरकर यांना पत्रकारिता पुरस्कार आणि वसंतराव अवसरीकर यांना कला पुरस्कारानं गौरवण्यात आलं. डॉ. DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. PD Patil यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. आचार्य अत्रेंनी सर्वच क्षेत्रात आपला ठसा उमटवला होता. अशा प्रकारच्या पुरस्कारांमुळे साहित्य, कला, पत्रकारिता अशा क्षेत्रातल्या व्यक्तींना प्रेरणा मिळेल असं प्रतिपादन डॉ. PD Patil यांनी यावेळी केलं. आचार्य अत्रे यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल आचार्य अत्रे स्मृती प्रतिष्ठानतर्फे संमेलनाध्यक्षांचं संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाध्यक्ष गंगाराम गवाणकर, बालकुमार साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष संगीता बर्वे, विभागीय साहित्य संमेलनाध्यक्ष रामचंद्र देखणे, संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बद्रीनाथ तनपुरे, मराठवाडा विभागीय संमेलनाच्या अध्यक्षा वृषाली किन्हाळकर यांचा विशेष सत्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबुराव कानडे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी यावेळी उपस्थित होते. महाकोशात मराठी भाषकांनी जास्तीत जास्त भर घालावी, मराठी संवर्धनासाठी हातभार लावावा आणि स्वयंपूर्णतेनं संमेलनं करावीत असं अत्रे यांना जे वाटत होतं त्याची पूर्तता करावी असं आवाहन जोशी यांनी यावेळी केलं. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना दक्षिण कोरियाशी होणार आहे. काल झालेल्या सामन्यात भारताला पराभवाचा पहिला धक्का बसला. बेल्जियमनं भारताला 2-1 हरवलं. भारतातर्फे एकमेव गोल देवेंद्र वाल्मिकीनं केला. मात्र बेल्जियमच्या आव्हानाचा मुकाबला भारतीय संघ करू शकला नाही आणि भारताचा पराभव झाला. याआधीच्या दोन सामन्यात भारताला विजय मिळाला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात आज पहाटेपासून तर रायगडमध्ये कालपासून मान्सूनपूर्व पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. नैऋत्य मोसमी पावसानं राज्याला सध्या हुलकावणी दिली आहे. मोसमी पाऊस पुढे सरकण्यासाठी सध्या अनुकूल परिस्थिती नाही, त्यामुळे हा पाऊस राज्यात दाखल होण्यासाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. यासंदर्भात प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक डॉ. शुभांगी भुते यांनी अधिक माहिती दिली आहे.
सध्या तुम्ही बघताय की मान्सून तळ कोकणातही पोहोचलेला नाही, कारण वाऱ्यांचा जोर कमी झालेला आहे. कोकणामध्ये, दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर तसाच राहणार आहे आणि सध्या उत्तरेकडून येणाऱ्या मोसमी वाऱ्यां पुढे सरकण्यास अटकाव करत आहे. अजूनपर्यंत अजून 4 ते 5 दिवस प्रतीक्षा करावी लागेल आणि 18 तारखेनंतर परिस्थिती अतिशय अनुकूल होऊन कोकणात म्हणजे गोवा, साऊथ कोकण, साऊथ मध्य महाराष्ट्र, मराठवाडा अशा भागांमधून तो आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश करेल. सध्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक पाऊस पडतील आणि सर्वसाधारणतः टेम्परेचर जे आहे ते 17-18 तारखेनंतर थोडंसं कमी होण्याची शक्यता.
राज्यात मान्सूनपूर्व सरी बरसत असल्या तरी मोसमी पाऊस राज्यात आला अशी अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, डाळी अशा पेरण्या करू नयेत असा सल्ला आयएमडीच्या कृषी हवामानशास्त्र विभागाचे उपमहासंचालक एन चट्टोपाध्याय यांनी दिला आहे. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात अनेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्थगिती. पात्र घोषित केलेल्या कायम विना अनुदानित शाळांना 20% अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा संबंधित बैठकीत पाठिंबा. केंद्र सरकारच्या 2 वर्षातल्या सक्षम आर्थिक धोरणांमुळे अमेरिकेतले गुंतवणूकदार भारतीय अर्थव्यवस्थेबाबत आशादायी, सेबीचे अध्यक्ष UK Sinha. भाज्यांचे भाव वाढल्यामुळे अन्नधान्यावर आधारित घाऊक चलन फुगवट्याच्या दरात वाढ. चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची गाठ दक्षिण कोरियाशी. नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन लांबणीवर, 18 जून नंतर पाऊस राज्यात दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि मोसमी पावसाची अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी पेरण्या करू नये, केंद्रीय कृषी हवामान विभागाचा सल्ला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.